बीड लोकसभा मतदारसंघातील निवडणूक ही अंतिम टप्प्यात आली आहे. ही निवडणूक जाणीवपूर्वक वेगळ्या मार्गाने नेण्याचा प्रयत्न विरोधी पक्ष करीत आहेत. सामान्य माणसाच्या जगण्या मरण्याच्या प्रश्नावर न बोलता जातीपातीच्या दुबळ्या प्रश्नाला समोर घेऊन माती भडकवण्याचं काम सुरू आहे, जे लोकशाहीला घातक आहे. राडी सर्कलच्या विकासासाठी नामदार पंकजाताई मुंडे व खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांनी मोठ्या प्रमाणात विकास निधी दिलेला आहे, ज्यातून सामान्य माणसाचं हित साधलं गेलं आहे. ग्रामीण माणूस आज प्रक्रियेत आला आहे. सामान्य माणूस हा शहराशी जोडला गेला आहे. असं असताना काही मंडळी ही जातीचं विष पेरून विनाकारण वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यासोबतच राडी सर्कलमधील मतदार हे विकासाच्या पाठीशी खंबीरपणे उभे ठाकले आहेत. विकासाची प्रक्रिया गतिमान करण्यासाठी मतदार वर्ग एकवटला आहे. त्या अनुषंगानं अंबाजोगाई पंचायत समितीचे माजी सभापती प्रदीप गंगणे यांनी प्रीतमताईंच्या विजयासाठी विडा उचलला असून राडी गटामध्ये ठिकठिकाणी गाठीभेटी घेऊन पाहुण्या रावळ्यांशी संवाद साधला आहे. जातीपातीच्या नावावर 2 दिवस काढता येतील, परंतु विकासाची प्रक्रिया गतिमान केली तर हे नातं आयुष्यभराचं राहील आणि त्याला वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न आपण सारे करूयात, असं मत गंगणे यांनी व्यक्त केलं आहे. प्रीतमताईंच्या विजयासाठी प्रदीप गंगणे यांनी राडी सर्कलमध्ये टाईट फिल्डिंग लावली आहे. त्यामुळे प्रीतमताईंचा विजय हा अधिक सुकर बनला आहे. अंबाजोगाई पंचायत समितीचे सभापती प्रदीप गंगणे यांनी राडी गटामध्ये दौरा करून त्यांच्या कार्यकालात झालेल्या विकास कामाचा पाढा वाचला आहे. त्यासोबतच विकासाची ही प्रक्रिया गतिमान करण्यासाठी नामदार पंकजाताई मुंडे व खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांनी केलेल्या सहकार्याची उजळणी गंगणे हे गिरवत आहेत. परळी विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक निधी देण्याचं काम पंकजाताईंवर खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांनी केलं आहे. हा मतदारसंघ मुंडे भगिनींच्या हातात सुरक्षित आहे, कारण त्या लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या कन्या आहेत. त्यामुळं विकासाची जाण आणि आन त्यांना आहे. जो शब्द लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी दिला त्या शब्दाला पुढे नेण्याची ताकद नामदार पंकजाताई व प्रीतमताई यांच्यामध्ये आहे. निवडणुका 2 दिवसाच्या आहेत, परंतु यातून माणूस तोडला जाऊ नये ही देखील अपेक्षा आहे, कारण निवडणुकांच्या माध्यमातून आज माणसं तोडण्याची भाषा होते आहे, जी योग्य नाही. माणुसकीचं नातं अधिक बळकट करण्यासाठी आणि या मतदारसंघाच्या भवितव्यासाठी खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांना बहुमताने विजयी केलं जाणार आहे. आज राडी गटामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे करण्यात आली आहेत. ज्या ठिकाणी आजवर केवळ कागदोपत्री कामं व्हायची, आता त्या ठिकाणी मजबूत व चांगले आणि गुणवत्तापूर्ण रस्ते होत आहेत. ग्रामीण माणसाची गरज ओळखून त्या पद्धतीची कामे करण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सर्वच बाबतीत पंकजाताईंनी या ठिकाणी भरीव निधी दिलेला आहे. रस्ते विकास असो, जलयुक्त शिवार असो किंवा या भागातील पीक विमा किंवा इतर कामे असोत, ती प्राधान्यानं केली आहेत.
विकासाच्या प्रक्रियेला गतिमान करण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळं जात, पात, धर्म, पंथ याला अधिक महत्त्व न देता माणूस म्हणून माणसाला मोठं करण्यासाठी बळ देण्याची गरज आहे. हे काम मुंडे भगिनींकडून झालेलं आहे. परळी विधानसभा मतदारसंघ हा कायम विकासाच्या बाबतीत अग्रक्रमावर ठेवण्याचं काम मुंडे कुटुंबियांनी केलं आहे. त्यामुळं राडी गटातील सर्व जाती धर्माचे मतदार हे जातीपातीच्या भिंतीला थारा न देता थेट विकासाच्या बाजूने आपली ताकद उभी करत आहेत. यासाठी माजी सभापती प्रदीप गंगणे यांनी संपूर्ण गटामध्ये दौरा करून आपल्या लाडक्या नेतृत्वाला मोठं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या स्थितीला या गटातून सर्वाधिक लीड देण्याचा संकल्प प्रदीप गंगणे यांनी केला आहे. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.